चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास वाऱ्याच्या वेगानं करणार, आमदार शिवाजीराव पाटील यांची ग्वाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपले दैवत घोषित करून चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास वाऱ्याच्या वेगानं करू, अशी ग्वाही आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिली. केंद्रात आणि राज्यात आपलीच सत्ता असल्याचं त्यांनी सांगितलं. ते कोवाड येथे एका नागरी सत्काराला उत्तर देताना बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना माजी राज्यमंत्री भरमू पाटील यांनी तलावाचं पाणी डोंगरावर पोहोचवल्याचं सांगत तालुक्याच्या विकासासाठी शिवाजीराव पाटील यांना माझी नेहमी साथ आहे, ते म्हणाले. तर मतदारसंघाचा मास्टर प्लॅन लवकरच तयार करून विकासाला गती देण्याची घोषणा केली. यावेळी बिदरचे भाजपचे आमदार MG मुळे, बेळगावचे उद्योजक अनिल पोद्दार, सौ ज्योती पाटील, अनिल शिवणगेकर, राजाराम मोहनगेकर, मायाप्पा पाटील, शंकर मनवाडकर, डॉक्टर संदेश जाधव, डॉक्टर धबाले आदींची भाषणं झाली. या प्रसंगी भाजपचे तालुकाध्यक्ष शांताराम पाटील, दीपक पाटील, तुकाराम बेनके, डॉक्टर PS Patil, Yashwant Sonar, Udaykumar Deshpande, सौ मनीषा शिवणगेकर, सौ मोहिनी पाटील, दयानंद सलाम, आप्पा वांद्रे, कल्लाप्पा वांद्रे, लक्ष्मण मनवाडकर, विवेक पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक रवींद्र देसाई यांनी केलं, तर सूत्रसंचालन गोविंद पाटील यांनी केलं आणि आभार शंकर पुजार यांनी मानलेत. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
शिवाजीराव पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्व या तिन्ही कर्यात भागातील जय भवानी, जय भवानी, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
यानंतर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी आज सत्कार, नागरिक सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. कृपया ज्यांनी
त्यांनी तो सत्कार संपन्न करावा अशी
खरी प्रगती म्हणून असेल, रस्ते गटारी वगैरे ते होत राहतील हो, त्याचा काय प्रश्न.
आणि मला सांगितलं गेलं की आमदार नसताना
ते स्वामी का रणजित देसाई, सुप्रसिद्ध लेखक.
सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शत्रुपा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेत आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंद्र.
आपण या ठिकाणी आहोत.
श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री
माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा, माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा. भाऊ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय भरमानांचा, माननीय भरमानांचा.
यानंतर भाऊंना मी विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन सुरू करा.
मी अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आणि सन्माननीय व्यासपीठ आमचे आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमच्या चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आणि तुम्हा सर्वांचे आदरणीय नेते भरमाना पाटील साहेब, आमचे तालुका अध्यक्ष शांताराम बापू पाटील साहेब, आमचे आमचे महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष मुळे साहेब, आमचे थोरले मित्रबंधू आदरणीय अनिल पोद्दार सावकार, पोद्दार ज्वेलर्सचे मालक, आणि आज त्यांनी मला खूप खूप माझ्यासाठी न बोलता न बोलवता मनापासून खूप राबले असे पोद्दार साहेब आणि त्याचबरोबर दीपक दादा, ज्योतिताई, अनिल दळवी, तुकाराम बेनके, उदयकुमार देशपांडे भाऊ, लक्ष्मण कोडलकर, लक्ष्मण मानवाडकर सर, विवेक पाटील, आजी माजी सरपंच सदस्य, विविध संस्थेचे चेअरमन सदस्य, किनी कर्यात नियोजन कमिटी, श्री देसाई साहेब, सिद्धार्थ, शेवटी भेटलो आपण. आणि सरळ सर्व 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 व्यासपीठ सन्माननीय आणि समोर बसलेले सर्व सन्माननीय वडीलधारी सर्व बंधू भगिनी आणि न विसरता पत्रकार बांधव आणि सगळेच युवाजन, आणि आज खूप अतिशय आनंद होतोय. दुसरा आज प्रोग्राम लागला चंदगडमध्ये शिवाजी पाटील आमदार झाल्यांचा. खरं खरं सांगू, मी आमदारकीच्या भूमिकेत फक्त तेवढा पुरते एकच दिवस होतो ते लेबल लावून, आणि नंतर मी लेबल ठेवला. आता म्हणलं बाकी आमदार मी जरी असलो तर खरे आमदार तुम्ही आहात. आज तुमच्यामुळे पद भेटले, तुम्ही राबलात, तुम्ही मनापासून सगळं केलात. आणि महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार, पूर्ण महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार, बाकी 4 आमदार आहेत ते प्रत्येकांचा पाठिंबा घेऊन झालेले आहेत, पाठिंबा घेऊन एकमेव महाराष्ट्र. आणि माझ्यापेक्षा राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सरळ सांगतात, अरे तुला माहिती आहे का शिवाजी पाटील अरे अपक्ष आमदार, एकमेव अपक्ष आमदार. आणि ज्या वेळेला खरं सांगतो, पूर्ण सभागृहामध्ये एकट्याचं नाव घेतल्यानंतर अर्धे आमदार मागे बघत होते असे, एवढा मान सन्मान आपल्या हा तुमच्यामुळे मला लाभला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की सर्व मायमाऊली, माझे सर्व तरुण वर्ग, माझे आजी माजी सैनिक, माझे बांधव, त्यांनीही निवडणुकीला एक कलाटणी दिली, एक व्यासपीठ दिलं, उमेद संघटने जीवाचं रान केलं, आशा सेविकांनी रान केलं, आदरणीय अण्णांचं कुटुंब आणि अण्णांचे सर्व कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय बबनराव पाटील साहेब, खासदार मुन्ना महाडिक साहेब, आज यांच्या नेतृत्वाखाली आपली ही सर्व जिल्ह्यातली आणि आपल्या चंदगड तालुक्यातली भागदौड चालू आहे. आणि एवढं सांगू इच्छितो की प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही निवडणूक कुठल्याही नेत्याच्या हातात ठेवली नाही हे सत्य सांगतो. आमच्या हातात ही निवडणूक नव्हती. सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात आलं की 25-30 वर्ष आपला गुलाल उधळलेला नाही आहे आणि त्याची जाण त्यांना होती. मागच्या वेळा 2500चा पराभव, 2500चा पराभव आज 25,000 मतांनी मताधिक्य वाढवून दिला. हे आपल्या चंदगड तालुक्याचं मला वाटते किती वर्षात मला इतिहास नाही माहिती, कारण अण्णा मोठा विजय होता, ऐतिहासिक विजय म्हणायलाच लागेल, म्हणा असं नाही आहे. आणि आता कुठली मतामागाची वेळ नाही आहे. खरं ह्या निवडणूक माझ्यासाठी मी तेव्हा सांगितलं की निवडणूक माझ्यासाठी होती. आता येणाऱ्या निवडणूक कसं तुमच्याकडे असतील, इथले बसलेले उमेदवार असतील, इथं बसलेले उमेदवार असतील, म्हणून झेडपी असेल, आपला नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल आणि सगळ्यात निवडणुका गोकुळ असेल, केडीसी असेल, सगळ्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत आणि त्याच ताकदीने लढायचे आहेत. आणि माझ्या राजकारण 23 तारखेला निकाल संपलं, सगळेच राजकीय वैर आपले संपलं, वैर तेवढं पुरतं असते. मी सगळ्यांची आणि मगाशी म्हटले की बाबा आता भाऊ तुम्हाला पहिला येतील भेटायला, कारण लक्षात असू द्या, आपले कार्यकर्ते राबल्यामुळे थकल्यामुळे आराम करतात आणि ते कार्यकर्ते 11 वाजता निघून गेलेत. आपले रात्री कार्यकर्ते 12 तास रात्री 12पर्यंत नाचलेत, ते अजून थकावमध्ये आहेत म्हणून अजून ते फ्रेश आहेत आणि शुभेच्छा झाल्या ते पहिल्या येतात, वाईट वाटून घ्यायचं नाही. ते राजकारण असते, वैर तेवढ्यापुरता असतो, राजकीय वैर असतो तो. आपले काय कायमस्वरूपी कुणाचा काय विषय नसतो, विसरून जायचं असते. खरं आज एवढंच सांगू इच्छितो की सगळं मनासारखं होतंय. मी जे जे बोललो तसं तसं परमेश्वर करतोय, याचं मला खूप खूप माहीत आहे. माझं पुण्याई नाही आहे की तुमच्या सर्वांची पुण्याईमुळे सर्व घडते. आज केंद्रातली सत्ता आली, ती खूप गरजेची होती. आणि त्यानंतर मी छाती फोडून सांगत होतो की केंद्रातली सत्तेनंतर राज्याची सत्ता येते. उद्धव साहेब सांगत होतो, राज्याची सत्ता येते. आणि महाराष्ट्र राज्य असं आहे की नॉर्थ साईडची 10-12 राज्य आणि एक महाराष्ट्र, खूप मोठी ताकद आहे आर्थिक राजधानी देशाचे. आणि महाराष्ट्राचं राजकारण मोदी साहेब, अमित शाह साहेब आणि देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्ष सोडत नाही, हे मी असं वाजून सांगत होतो की सत्ता येते.